तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
टाटा एस ची दुचाकीला समोरून धडक, अपघातात महिला जागीच ठार तर टाटा एसचा चालक घटनेनंतर फरार. बेळगाव जिल्ह्यातील निपाणी मुधोळ राज्य महामार्गावरील चिंचणी टोल नाक्याजवळ टाटा एस आणि मोटारसायकलचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मोटारसायकलवर असणाऱ्या महादेवी शिरगुप्पी वय 54 या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे, तर जखमी महांतेश शिरगुप्पी यांना चिकोडी तालुका रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. KA 29 A 9172 Tata एसचा चालक घटना घडल्यानंतर घटनास्थळावरून पळून गेला आहे. अपघातानंतर चिकोडी वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपासणी केली. सदर अपघात चिकोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत झाला आहे. फरार चालकाला लवकरच ताब्यात घेतले जाईल असे आश्वासन चिकोडी पोलिसांनी दिले आहे.